मोबाईलमध्ये बघ मी सेल्फी घेतोय म्हणत दुचाकी चालवत असलेल्या तरुणाला मागे पाहायला लावलं. त्यानं मागे पाहिलं ते पुढे पाहायचं तो विसरून गेला अन अंगाचा थरकाप उडवणारी घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील. धावत्या दुचाकीवर सेल्फी काढताना तोल जाऊन तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेत दुचाकीवरील दुसरा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची ही घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड बायपास परिसरात घडली आहे. व्हिडिओ दिसतंय की बाईकवरील दोन्ही व्यक्ती हे कॅमेराकडे पाहत आहेत. हा रील शूट होत असतानाच बाईक काही अंतरावर पुढे जाते आणि बाईकचा अपघात होतो. दोघेही व्यक्ती बाईकवरून खाली कोसळतात. हा अपघात इतका भीषण होता की एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. अपघातातील मृत आणि जखमी तरुण दोघेही जालना जिल्ह्यातील रहिवासी असल्याचं कळतंय. या तरुणाची नावं अद्याप समोर आलेली नाहीत, मात्र अपघाताची दृश्य त्यांनी घेतलेल्या सेल्फी व्हिडिओत कैद झाली आहेत. दुचाकीवरून निघालेल्या यातील एका तरुणानं सेल्फी घेण्याच्या नादात आपला जीव गमावलाय. यातील एक तरुण जागीच ठार झाला असून दुसऱ्यावर सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेतून परिसरात हळहळ व्यक्त होतीये.